सो मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहेत तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करताय. आता वाजले साडेसहा. मला जायचं आहे बाहेर, मला बोलवलं आहे, आमंत्रण आले आहे, कारण आज लग्नाचा वाढदिवस आहे. आमच्याच ओळखीचे मॅडम आहेत, तर मी तिकडे जाणार आहे. तर मी तुम्हाला भेटतो तिकडेच. चला शकता, मी ह्या दुकानामध्ये आलो आहे आपल्याला फ्रेम घ्यायला. तर फ्रेम मला बनवायची होती, पण ही पण फ्रेम होत्या, चांगल्या चांगल्या फ्रेम आहेत. आणि मला फ्रेमचं जरा कन्फ्यूज झालं होतं, कारण का महाराजांचे फ्रेम मला बघायच्या होत्या, कारण एक चांगली फ्रेम मला भेटलेली आहे. तर मी फ्रेम एक डिसाईड केली आहे फ्रेम. तर मी तुम्हाला दाखवतो मी फोटो बनवल्यावरती, कारण मला गिफ्ट द्यायचे आहे लग्नाची. तर चला बघूया आपण. सो मित्रांनो, बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची मी फ्रेम गिफ्ट म्हणून मी आम्ही देणार आहे. तर बघू शकता, आता एवढी भारी हे आहे फ्रेम. तर चला, आणि या दुकानात नाही घेतलेले आपण, चेंबूर ब्रिजच्या खालीच आहे मनोरेच्या. कोणा पण असेल तर बनवायला या, काय असेल ते डिस्काउंट देतील थोडेफार. मित्रांनो, आता आपण पोचलो आहे सोसायटीमध्ये आणि पहिल्याच गणपती बाप्पाचं दर्शन आहे. आणि आत्ता आपण जाऊया वरती, ते ब्लॉग स्टार्ट करूया. लय उशीर झाला मला वाटते. चला बघूया इकडे. मित्रांनो, आता आपण पोचलोय बघा इकडे, आणि वाटतोय जास्त वाटतोय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. दोन मिनिट, दोन मिनिट.
काजळ लावून आले मी, केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली, लाल साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोहाडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो.
लांब लांब. दिलं दिलं.
मानवती फोटो काढतो असा होणार जणे वातावरण टाईट, मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन तुला फाईट, माझा होऊ दे बायको मला
देता हूँ दोनों का. पण आता केक कापायला सुरुवात झालेली आहे. आता उशीर झाला आहे, सव्वा दहा झाले. तर आपल्याला व्हिडिओ तिथे शूट करायची, मी तुम्हाला मोजकेच दाखवतो व्हिडिओ आणि आपल्याला व्हिडिओ काढायचे आहे. आता तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता, पाहुणे बिवणे आलेले सगळे आणि आता ॲनिव्हर्सरी लग्नाची त्यांची आता वाढदिवसाचा करणार आहेत.
Happy birthday, happy anniversary to you, happy anniversary, happy. वा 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 वा. सगळे कापा, सगळे सगळे. भरवा एकमेकांना आता.
अरे, कुठचा फ्लेवर आवडतोय तो भरवा. पहिला काय पहिला रे. आता दुसरा फ्लेवर थोडा. हे बघ, आज- आता हे काय मी काढते.
तर मित्रांनो, केक कटिंग झालेला आहे. आता कार्यक्रम आटोपलेला आहे. आता फक्त गिफ्ट देणार बाकी आहे. तर आता गिफ्ट द्यायचं बाकी आहे आपल्याला, करायचं आहे आपल्याला. चला.
अरे यार, सिक्स्टी पाच.
स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली. स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
पानी में मिले तो लगे पानी जैसी, जिस्म में मिले तो लगे जवानी जैसी. ओ पानी में मिले तो लगे पानी जैसी, जिस्म में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी जैसी, जवानी जैसी. पानी में मिले तो लगे पानी जैसी, जिस्म में मिले तो लगे जवानी जैसी, जवानी.
नाही नाही चांगली तुम्ही माझ्या जन्माचे साथी. थोडा वेळ बसा, जरा कर सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. ओ, ना, ना, राजा,
आता एवढी धमाल येणार आहे ना, तुम्ही बघू शकता, एवढी मजा येणार आहे. आणि केक आहे, तर आपण पहिला केक खाऊया. आणि इकडे बघा, इकडे आतमध्ये आहेत, त्यांच्यामुळे लेट झालाय आणि आम्हाला पोचायला बेलापूरला एक वाजणार आहे घरी जायला मला. तर आता केक खाऊया आणि मग घरी जेवून जाऊया आता.
यांना दिसलंच नाही.
मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ.
आता बघू शकता, आपल्याच बिल्डिंगमधले आहेत आणि सगळे रहिवासी आहेत. त्यांनी एक मस्तपैकी छान त्यांचा जोडप्याचा फोटो बनवलेला आहे आणि त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गिफ्ट दिलेलं आहे. बघा, इथे गिफ्ट पण भारी आहे, मस्त. त्या लग्नाच्या बद्दल तुम्ही काय माहिती द्याल त्यांच्या वाढदिवसाच्या लग्नाच्या?
त्यांच्या लग्नाला अकरा वर्ष पूर्ण झाले ना आम्हाला. आता अजून पन्नास वर्ष तरी पूर्ण व्हावे आणि दरवर्षी आम्हाला अशी त्यांनी पार्टी द्यावी.
चला, बाय. पाऊस करतो. अरे, अरे, अरे.
थांब जरा, एक आम्हाला थांब जरा, आम्हाला नंतर दे, नंतर दे. थांब जरा. अगं बाई, फोडलं फोडलं. बघूया बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! चला, आपण पण चला आता.
लग्नाच्या तुम्हाला शुभेच्छा. आता आपण जरा केक खाऊया. आता शूट व्हिडिओ झालेले आहेत आणि बघू शकता इथे सगळे आपले रहिवासीच आहेत, मित्रमंडळी आहेत बसलेले सगळे. आणि काका ते बघा वाटतं तिथे केक बिक. चला आता आपण पण केक खाऊया, आपण पण केक खायची सुरुवात करूया.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो बघू शकता इथे काय पाणीपुरीचा शेवपुरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि इथे बघा आपलीच माणसं आहेत आणि टेस्ट बघूया. तर आपण पण जरा टेस्ट करूया आपल्याला काय काय ते. तर बघू शकता इथे, इथे काय आहे पावभाजी, इथे पावभाजी आहे. आणि तर मला जरा हे बनवून द्या ना जरा. तसं मित्रांनो आपण टेस्ट करूया आपण शेवपुरीची आणि खाल्ल्यानंतर सगळं सांगू आपण. आणि आपलीच माणसं आहेत ही बिल्डिंगमधलेच आणि धंदा चांगलाच आहे. तर मित्रांनो आपण शेवपुरी घेतलेली आहे आणि आता टेस्ट करूया आपण, खाऊन बघूया जरा कशी आहे ती. आपण टेस्ट करूया आपण शेवपुरीची.
एक माणसाला एकच आमचा ऑर्डर आहे, मालकाने सांगितलंय, मालकाने सांगितलंय बाबा आमचा पगार कापून
त्यांच्या मुलं लाजतात यायला ना, त्याच्यामुळे
एवढी झणझणीत झाली आहे ना, लय मस्त बनवली आहे. आणि सगळे बघा खावा आणि सगळे जावा. आता इथे मसाल्याच्या व्हरायटी लावलेल्या आहेत इथे आणि घरगुती यांनी बनवलेले आहे. आचार आहे म्हणजे हे लो आपला मसाला आहे. बरं ठीक आहे, त्यांना वेळ नाही पण तरी पण चालेल. सगळे आपण तुम्हाला दाखवतो मी. घरगुती मसाला बनवलेला आहे आणि त्यांनी स्वतःचा बनवलेला आहे ब्रँड. तर मित्रांनो आता आपण पावभाजी खाऊया. पावभाजी आपण खाऊन घेऊया, बघूया. तर मित्रांनो आपण पावभाजी खाऊन बघूया कशी लागते ती पावभाजी. वा छान बनवली आहे पावभाजी. चला आता जेवण झालं तर आपण बघू पुढे.
हे माझ्या इथं कोणीतरी मावळ आहे.
अरे वा अरे वा, तुम्हाला टीका लावते, टीका लावते मला तू, टीका लावते. हाच बघू. हा मित्रांनो आता बघा मी कार्यक्रम माझा झालेला आहे, आटपलाय कार्यक्रम. आता वाजलेत अकरा. मला व्हिडिओ एंड करायचे आहे. मी व्हिडिओ आता इथे एंड करतो आणि इथेच थांबतो. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथे थांबतो. शुभरात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.